आपण कुठे चाललोय?
कुठे चाललो ना
कोणत्या आतुकडं? आत्याकडं
हा छोट्या
छोट्या
छोट्या.
तिथं चाललं नाही अजून.
अजून नाही रोहिदादाचं आहे. हा दचकलं. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharatmummy YouTube चॅनलवर. तर चला आता आम्ही कुठे चाललो किट्टू आपण?
ओय दादा
अजून
बोमा, ओय दादा तर गोली मारतो.
बो बो अजून असा गोळी मारतो बंदूकची खेळतो.
दोन देतो.
अच्छा, तर आम्ही चाललो विरायला. किट्टूला आत्याची आठवण आली काय किट्टू? हा, कोणाची आठवण आली तुला?
ते बोमा मारती ओय दादाची
अरे अरे बापरे, तिघांची पण आली. हा मग आत्याची.
ती
अजून काय खाणार तिकडे गेल्यावर?
शिला
शिरा. आत्याला सांगते शिरा बनवून द्यायला. आत्या तर खात नाही, पण गेल्या गेल्या बोलते दादाला ना तू शिरा बनवून दे. तर चला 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 ना, मी आता चालली.
हे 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 कोणाचं?
आणि आता हे आहे काय, बबलीची काळजी घ्यायला तिची बहीण आहे, तर मला सांगते दाखवते.
पप्पाच्या खाली
हा आता व्यवस्थित काळजी घ्या आणि मस्त दोन तीन दिवस राहा दोघी जणी रिलॅक्स.
हो हो.
हा हा मस्त हे करा. चल मी तिला बोलते, चल रे किट्या. आ चल बबली, काळजी घे आणि जेव व्यवस्थित. खात नाही हे नाही ते नाही, जरशी खाय थोडंसं, डोकं राहील, समजलं का? आणि बाळाची काळजी घे माझ्या. सोनं झोपलंय आता, झोप द्या, येते दोन दिवसात. हां मस्त दोघी वहिनी गप्पा वगैरे मारत राहा आणि एन्जॉय करा दोघी जणी. <laughs> मेकअप काय रील वगैरे काढत राहा मस्त. हा चला, आतुला बोल बाई, आतुला म्हणा मी आत्याकडे चाललं, द्या पप्पा द्या.
आता चाललो.
हा पप्पा द्या बाई, पप्पा द्या.
पोट खाल खालू
नको जा जा, असं थांब, फोटो काढायला वरती ये, ये वरती. हां
नाही बोट घातले,
हां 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 हां
बोट घातले.
लवकर या लवकर या सोना.
हां हां लवकर येतो. हां
मला पप्पा दे.
हां चला, लवकर येतो म्हणा,
लवकर येशील हा माझी सोना, मला करमत नाही तुझ्याशिवाय.
येतो म्हणा, लवकर येतो, लवकर येतो.
लवकर ये. हा फोन करू.
फोन कर ग बाई पोचल्यावर. हा चल चल, फोन कर म्हणतोय मला पोहोचल्यावर.
तिकडं लाल लाल वाट. पिल्लू, दीदीला घेऊन चालला सोबत. दीदी, छोटी दीदी.
छोटी दिदी घ्या. हा चला.
हम्म, आणि गाडी तुझ्या गाड्या
हम्म गाड्या नको राहू दे इथंच, हरवतील त्याच्या सगळ्या.
गाडी राहू दे.
हा चल चल.
कुठं जाते नाही
असं शिकवलं ना, आईचा हात सोडायचा नाही. काय बोलली आई तुला?
सगळे कोणाचे टोपी घेऊ नको,
हा कोणी काय दिलेलं घेऊ नको. हा टेन्शनला आईचा हात सोडून पळायचं नाही, असं बोलली ना आई तुला? हा काय बोलली आई सांग?
दोन दोन टोपी घेऊ नको,
दोन दोन टॉफी घेऊ नको.
दोन
अजून काय शिकवलं तुला? की हात सोडून पळायचं नाही, गाड्या येतात अशी बोलली. हा, खाऊच्या मागे एवढं पळायचं नाही दादा. हा, ट्रॉफीच्या मागे लय जास्त नाही पळायचं, असं शिकवलं ना तुला मी? हं?
कुठे जायचं आपल्याला?
कुठे जायचं?
पुला जाते पुला.
आतुकडं आतुकडं आत्याकडं.
कुठे जायचं? आत्याकडे चाललो ना,
कोणत्या आतुकडं? आत्याकडं,
हा छोटा.
छोट्या आत्याकडं,
छोट्या आत्याकडे, छोट्या मामाकडे, छोट्या आत्याकडे. काय दादा, आम्ही चाललो.
Bye bye.
Rohit दादाकडं.
Bye bye. माझे पिलू कुठे निघालं? ट्रेन मध्ये चाललं सोनं माझं.
आपण कुठे चाललोय?
कुठे चाललात
आपण कुठे चाललोय?
आपण? कुठे चाललोय? आपल्याला ट्रेन घेऊन जाईल तिथे चाललो आपण. हा, कळतं का तुला आपण कुठे चाललो? आता काय पंधरा मिनिटात जाऊ आपण, टेन्शन नाही राहत.
तिथे तर आलं नाही अजून.
अजून नाही. तर आम्ही काय फोन वगैरे नाही केला, डायरेक्ट आम्ही म्हटलं रिक्षाने जातो. तिला फोन वगैरे नाही केला, गेल्यावर कळेल तिला.
पप्पा बसले ते मग तिथे मग बसले.
अचानक आले. काय करू? पप्पा याच्या मागे बसलाय, बसू दे ना मग, काय झालं? हा, धुवायचे.
पहिलं पाणी प्यायचं.
हा, हात इकडे तिकडे लावले ट्रेन मध्ये, पहिले हात धुवायचे, समजलं का? असं तोंडात काही टाकायचं ना दादा, एक तर आजारी पडत असतं माहितीये का? सोन पापडे. तर चला आता आम्ही जातो Komalच्या घरी.
चला जाते बस.
तर चला पोहोचलो आम्ही, जातो आता Komalकडे. काय रे, तू ब्लॉग काढतो माझा? चालू केलास?
हा
बापरे, तिकडे जा त्याकडे, पप्पा बाबाकडे. मागचा कॅमेरा आहे का पुढचा?
पोटते
पुढचा आहे. देवा, जा तिकडं आत्याला म्हणा काय करते.
फोटो.
जा, आडवा कॅमेरा जा, मी ब्लॉग काढतोय म्हणा. बापरे देवा देवा.
अर्धा अर्धाच कप घ्यायचा ना?
आता तू काय किती
अरे बाबले, तू ब्लॉग काढतो का? एवढीशी बुद्ध पोलग ब्लॉग काढतो तू.
नाही, हे उलट झालं रे.
होत गेला चालेल पोट फुगेवाला.
चालू आहे खरंच ब्लॉग. बुत्त पोलग,
काय बुद्धी पोलग मला बोलली त्यांच्या त्याच्या बुद्धच आहे मग.
बुत्त पोलग बोलते होता.
आज किट्ट्या आत्याच्या मांडीवर आहे.
आज किट्टू आहे ना आत्याच्या मांडीवर बस झोपलाय आज.
आईला सोडला आज त्याला.
झोपला लाडू माझा.
हा,
आज त्यानं आईला सोडलं आज,
आईला सोडलं, बाबाला सोडलं ना, पप्पाला सोडलं ना, आतूला पण सोडलं आणि मामाला पण सोडलं.
बाबाला सोडलं,
कोणत्या? प्रीतम मामाला.
आत्याच्या मांडीवर आहे.
हा,
झोपलं गोड बाणी झोपलं. ई गोड आहे.
कसे गोपाळावानी झोपलं पाहिलं का?
झोपला. हम्म
कृष्ण कृष्णावानी, कृष्ण गोपाल.
सुंदर बाळ कोणाचं?
हम्म झोपला मस्त.
रोहित दादाचं.
रोहित दादाचं आहे. हा, दचकलं.
दचकलं ट्रेन मध्ये ना गाडी अशी जोरात आली का पॉम वाजायचं बरं का, लगेच डचकायचा तो.
हा.
टचकू नको गो सोन्या.
सोन्या दचकू नको दादा.
काय बघितलं का स्वप्न बिप्न तर पडला असेल झोपेत कोण पडलं का?
नाही ना पडलं.
असं वाटतं खाली खाली पडलो असं होतं ना.
माउंटेन वर
मी पण जाम वेळा पडले म्हणजे ना अशी करवट करवट घ्यायची ना अशी साईडला तर डायरेक्ट खड्ड्यात खाली वाबडत खाली.
मी माउंटेन वर ना.
चल चल.
ते बाहेरच असतं ना, खाली पडतं ना ते चांगलं नसतं.
क्लिक पण करतात.
आमचं किट्टू झोपलेला आहे इथं, हे बघा बारा वाजे झोपलेला आहे.
सगळंच मला देणार आहेत ना खायला.
आणि
किती वाईट वाटतंय मला ह्या गोष्टीचं.
Happy birthday Komal.
Happy birthday वहिनी.
इथं बनवलं नाही आपण
तुला आवडतं का? Thank you thank you dad.
बिचारा
Thank you. पण माझ्या हातचा काय नाही एक.
Thanks a lot, thank you so much.
हाच केक आवडतोय आम्हाला.
इथं बघ, इथं बघ, इथं बघ, इथं बघ.
चॉकलेट केक आहे.
आपण सांगते.
हे घे मला चाल.
माझ्यासोबत नाइन्साफी झाली हा, मला नाही झाली.
मला खायचं होतं त्याच्यामुळे बोलतो मला. तिच्या हाताने कसं म्हणजे थोडं नाही वाटत बर्थडे गर्लच्या.
बर्थडे गर्लने मला भरवलंच नाहीये.
हा हे हे पण असतंय, विसरले मी.
तसं नाही, बोलावं लागतं मला चाल.
आणखी एक संपलं.
मला
Very good.
विशाल खरातच्या ब्लॉग मध्ये कोमलचं स्वागत आहे.
घे भाऊ.
ज्या गोष्टी तिला आवडत नाही त्याच गोष्टी ती करते.
कोण राहिलं? घे रे दगड्या.
केक खाणं सगळ्यात मोठा टास्क आहे तिच्यासाठी आणि बॉबीला सगळ्यात भारी आवडतं.
हा?
केक केक पहिला.
ए, पप्पा घ्या.
बस.
डॅड
हा
चला आता तू बोल ना काय
टेक this केक.
झालं.
ताईला ताईला
अरे ओ my गॉड. ए इकडे बघ
इकडे बाय.
बोलते
परत परत एकदा.
भरवला ना ते एकच होते.
टॅलेंट बघितलं.
भारी कॅमेरा पकडला होता बाकी.
बाप तो बाप होता है.
एक नंबर.
नाही नाही, तू आता बोल ना एकदा एकदा
ए, स्पून घ्या ना पप्पा, स्पून घ्या ना स्पून.
काय
Komalच्या बद्दल काय ते.
तिला जो हा केक आणला तिला म्हणजे असं बर्थडे सेलिब्रेट झाल्यासारखं वाटलं नाही. आम्ही दरवेळेस तिच्या बर्थडेला साखर वाटायचो, त्याच्यामुळे तिला असं वाटलं नसेल. पण आम्ही आता उद्या जो बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत त्याच्या
साखर. साखर वाट.
तेव्हा बर्फी वाटायची.
आम्ही सर्व पब्लिकला नाही का जेवढे पण गेस्ट असतील त्यांना पूर्ण साखर देणार आहोत. दोन किलो साखर माझ्यातर्फे. ओ.
तर चला आता केक वगैरे कट झाला, सगळं काही झोपलेत आता. आणि मी किट्टू पण कधीच झोपलेला आहे, सगळे झोपले. आणि ब्लॉगला खूप खूप प्रेम द्या आणि चांगला विश पण करा Komalला. आणि हा ब्लॉग मी आता इथेच एंड करते. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला बाय बाय.